नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्यासोबत यंगस्टरची आवडती बाईक आहे yamaha R15M, पण हे त्याचे मॉन्स्टर एनर्जी एडिशन आहे. चला तर मग या बाईकची पूर्ण माहिती घेऊया. सगळ्यात आधी आपण बाईकच्या डिझाईनबद्दल बोलू. ही बाईक दिसायला तर भारी दिसतेच, पण खास करून हे जे एडिशन आहे मोटो GP inspired आहे. त्यामुळे या बाईकचे ग्राफिक्स एका रेसिंग ट्रॅकच्या बाईकसारखे आहे. बाईकचा मेटॅलिक ब्लॅक कलर सोबत निळ्या आणि हिरव्या रंगाचे मॉन्स्टर एनर्जी स्टिकर्स तिला आणखी स्पोर्टी आणि आकर्षक बनवतात. समोरील बाजूस सिंगल बायफंक्शनल LED headlamp तसेच DRL दिले आहेत. त्यामुळे बाईकला एक प्रीमियम लुक येतो. शिवाय या बाईकमध्ये मिळणारे 3D emblem आणि विशेष कार्बन फायबर लुक असलेली सीट यामुळे तिचा प्रीमियमपणा आणखी वाढतो. चला, आता बाईकच्या परफॉर्मन्सबद्दल बोलूया. R15Mमध्ये 155 cc liquid cooled four stroke four valve engine आहे. हे इंजिन 10,000 RPMवर 18.4 PSची जबरदस्त पॉवर आणि 7500 RPMवर 14.2 NMचा टॉर्क जनरेट करते. VVA टेक्नॉलॉजीमुळे तुम्हाला कमी आणि जास्त RPM दोन्हीमध्ये चांगला परफॉर्मन्स मिळतो. यामध्ये सिक्स स्पीड गिअरबॉक्स आणि क्विक शिफ्टर आहे. त्यामुळे तुम्ही गिअर्स सहज बदलू शकता. ही बाईक अनेक आधुनिक फीचर्सनी भरलेली आहे, जी या सेगमेंटमध्ये क्वचितच मिळतात, जसे की TFT instrument cluster. यात तुम्हाला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी मिळते, ज्यामुळे कॉल, SMS alert आणि टर्न बाय टर्न नेव्हिगेशन यांसारख्या गोष्टींची माहिती डिस्प्लेवर पाहता येते. तसेच ट्रॅक्शन कंट्रोल सिस्टीम आहे. ही सिस्टीम चाक स्लिप होण्यापासून वाचवते, ज्यामुळे तुमची सुरक्षितता वाढते. अपसाईड डाऊन फ्रंट फोर्क, यामुळे बाईकचे हँडलिंग जबरदस्त आहे आणि ड्युअल डिस्क ब्रेक तसेच ड्युअल चॅनल ABS आहे. त्यामुळे एमर्जन्सीमध्ये तुम्ही ब्रेक लावला तर गाडी स्लिप होण्यापासून वाचते. आता आपण या बाईकच्या काही चांगल्या आणि वाईट गोष्टींबद्दल बोलूया. उत्कृष्ट आणि आकर्षक डिझाईन, दमदार परफॉर्मन्स आणि VVA टेक्नॉलॉजीमुळे चांगलं मायलेज, क्विक शिफ्टर, TCS आणि ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीसारखे आधुनिक फीचर्स, उत्तम हँडलिंग आणि high speed stability. Aggressive riding position असल्यामुळे लाँग राईडमध्ये तुम्ही थोडे थकू शकता. मागे बसण्यासाठी छोटी सीट आहे. 150 cc बाईकच्या मानाने ही थोडी महाग आहे. आता ही बाईक कोणी घ्यावी? जर तुम्हाला एक अशी बाईक हवी असेल जी दिसायला स्पोर्टी आणि आकर्षक असेल, परफॉर्मन्स दमदार असेल आणि आधुनिक फीचर्सनी भरलेली असेल, तर yamaha R15M Monster Edition तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. ही बाईक तुम्हाला रेसिंगचा अनुभव देईल आणि शहरात किंवा महामार्गावरही तिचे शानदार प्रदर्शन दाखवेल. तर मित्रांनो, हा होता yamaha R15 Monster Energy एडिशनचा आपला रिव्ह्यू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.